श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीत एकच काम करा ज्याने आयुष्यात सुखाचा झगमगाट होईल. कोणता आहे ते काम, कोणता आहे तो उपाय, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. आणि ही जी चैत्र नवरात्र आहे प्रत्येक राशीसाठी कशी ठरणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, लक्षपूर्वक ऐकावा लागेल. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षभरात प्रामुख्याने चार नवरात्री असतात. एक चैत्र, दुसरी शारदीय आणि दोन गुप्त नवरात्र. आता नऊ एप्रिलपासून म्हणजेच पाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होते. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. असं म्हणतात की या दिवसात स्वतः देवी आपल्या भक्तांसोबत राहायला पृथ्वीवरती येते. त्यामुळे नवरात्रीत दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय केले जातात. दररोज देवीची मनोभावे पूजा केली जाते. तिला रुचकर पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. असं म्हणतात की ज्यांना या काळात देवीचा आशीर्वाद मिळतो त्यांच्या आयुष्यातल्या अनेक अडचणी मुळापासून दूर होतात. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त जेवढी देवीची सेवा करता येईल तेवढी तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला बाकीच बाकी काहीच नाही जमलं, तुम्हाला वेळ नसेल तर नवरात्रीत दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे दुर्गा चालिसेचं दररोज पठण करणे किंवा श्रवण करणे. तुमच्या मोबाईलमध्ये ते सर्व अवेलेबल आहे, दुर्गा चालिसेचं रोज पठण करणे. त्याचबरोबर काही सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. देवीला मोगरा अर्पण करा. दुर्गा मातेला प्रिय फूल आहे मोगरा, दुर्गेला अतिशय प्रिय आहे. या नवरात्रीत तुम्हाला देवीला मोगरा अर्पण करून तिचा विशेष आशीर्वाद मिळवू शकता. यामुळे तुमच्या जीवन जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. तसेच धान्यात एक चांदीचे नाणे, नवरात्रीच्या वेळी धान्य पेरलेल्या मातीत चांदीचे एक नाणे गाडून ठेवा. नवरात्रीच्या नवमीच्या दिवशी ते नाणे बाहेर काढून घरातील तिजोरीत ठेवा. यामुळे घरात धनसंपत्ती वाढेल, धनाची भरभराट होईल. पुढचा उपाय, लाल चंदन अर्पण करा. देवीला लाल चंदन अर्पण करा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करताना तिच्या चरणी लाल चंदन अर्पण करा. अर्पण केलेले चंदन आपल्या कपाळावर जरूर लावा. असे केल्याने लोकांची जी वाईट नजर आहे ती सर्व नजर निघून जाते. तसेच तुमचे जे ग्रह आहेत राहू केतू, हे ग्रहदोष शांत करण्यासाठी हे उपाय तुमच्यावर खूप लाभदायक आहेत. तुमच्यावर जर काही ग्रहदोष असेल तर ते शांत करण्यासाठी चैत्र नवरात्रीच्या काळात लाल रंगाच्या कपड्यात मातीच्या भांड्यात पाच कवड्या टाका आणि तुळशीजवळ ठेवा. यामुळे सर्व ग्रहदोष निघून जाईल. तसेच दुर्गा सप्तशीचे पठण करा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी दररोज दुर्गा सप्तशीचे पठण करावे. देवी दुर्गेच्या स्तोत्राचे पठण केल्याने ती तुमची सर्व संकटे दूर करेल. लाल फुलांनी घरातील नकारात्मक ऊर्जा घालवा. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करून सप्तशी पाठ करावा. त्यानंतर रोज एक लाल फूल घेऊन घराच्या पूर्व दिशेला गाडावे. नऊ दिवस असे केल्याने घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट होते, सर्व इडा पीडा बाधा निघून जाते. पुढचा उपाय, चारमुखी दिवा लावा. चैत्र नवरात्रीत देवी दुर्गेसमोर चतुर्मुखी दिवा लावावा. यामध्ये मोहरीचे तेल वापरावे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने प्र प्रलंबित कामे पूर्ण होतात असे मानले जाते. अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे उपाय करून देवी दुर्गेला प्रसन्न करू शकता आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, अडचणी, संकटे, नकारात्मकता नष्ट होऊ शकते. तर तुम्ही देवीसाठी जेवढे करता येईल ते तेवढे तुम्ही या नऊ दिवसात उपाय करा. दे जे खूप अत्यंत सोपे आणि साधे उपाय मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार सांगितले आहेत. आता प्रत्येक राशीनुसार ही नवरात्र कशी राहील हे आपण आता पाहूया. बारा राशीनुसार या नवरात्रीमध्ये त्या राशींना काय फळ मिळणार आहे ते आता सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. राशीचक्रातील पहिली रास आहे मेष रास. जेव्हा आपण राशीनुसार उपाय करतो तेव्हा आपल्याला त्याचे फळ खूप चांगले मिळते. मेष राशीसाठी यांचा स्वामी मंगळ आहे. देवी दुर्गेच्या कृपेने यावर्षी तुम्हाला घर, जमीन किंवा वाहन सुख प्राप्त होईल. कुटुंब आनंदी राहील. नवरात्रोत्सवात रोज नऊ सिद्धिकुंजिक स्तोत्राचा पाठ करा. हे तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरणार आहे. पुढची रास आहे वृषभ राशी. राशी स्वामी शुक्र असलेल्या वृषभ राशीवर देवी दुर्गेचा विशेष आशीर्वाद राहील. आर्थिक स्थिती चांगली राहील. वाहन खरेदी करू शकाल. दुर्गा सप्तश्लोकीचा संपूर्ण नवरात्रीमध्ये रोज नऊ वेळा पाठ करा. देवी दुर्गेचा नामजप करा. तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे. ही नवरात्र तुमच्यासाठी भरभराटीची, आनंदाची ठरणार आहे. या उपायांनी तुमचे जीवन बदलून जाणार आहे. पुढची राशी आहे मिथुन राशी. यांचा स्वामी ग्रह बुध आहे. देवी दुर्गेच्या आशीर्वादाने या वर्षी जमीन किंवा घर खरेदी कराल. वाहन सुख मिळेल. दुर्गोत्सवात दुर्गा सप्तशीचा पाठ करावा. पुढची राशी आहे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या काळात देवीच्या पूजेसह शिवाचीही पूजा करा. ते तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरणार आहे. यावर्षी तुम्हाला भरपूर धनप्राप्ती होणार आहे.
कुटुंबात काही शुभ कार्य पूर्ण होतील. तर कर्क राशीच्या लोकांसाठी ही नवरात्री या उपायाने आनंदाची ठरणार आहे. पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. यावर्षी तुमच्या मुलांना यश मिळेल, संपत्तीचा लाभ होईल. सिद्धिकुंजिक स्त्रोताचे नऊ वेळा पठण करा. तसेच श्री रामचरित मानसाचे संपूर्ण पठण नऊ दिवसात पूर्ण करा. हे हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. पुढची राशी आहे कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. परदेश प्रवासासोबत पैसाही येईल. रोज दुर्गा सप्तशी आणि अरण्यकांडचे पठण करावे. दुर्गा सप्तशी आणि अरण्यकांडचे पठण करावे, याचे तुम्हाला चांगले फळ मिळेल. पुढची राशी आहे तूळ राशी. शुक्र स्वामी ग्रह असलेल्या तूळ राशीवर देवी दुर्गेची विशेष कृपा राहील. तूळ राशीच्या लोकांनी सप्तश्लोकी दुर्गेचे अठरा वेळा पठण करावे. या उपायाने धन समृद्धी येईल, तसेच वाहन खरेदी करू शकाल. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे या काळात वाहन व जमिनीपासून लाभ होईल. नवरात्रीच्या काळात श्री रामचरित मानसाचे पठण करा. दुर्गा सप्तशीचे पठण करा, याने तुम्हाला विशेष लाभ मिळेल. पुढची राशी आहे धनुराशी. धनुराशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. नवरात्रोत्सवाचा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. नवरात्रोत्सवात दुर्गा सप्तशीचा संपूर्ण पाठ करावा. संपत्तीसह तुम्हाला मोठे बक्षीसही मिळू शकते. घर आणि वाहन सुख तसेच शेअर्समधून फायदा होईल. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशीचा स्वामी शनी ग्रह आहे. नवरात्रोत्सवात तुम्हाला देवी दुर्गेची विशेष कृपा लाभ लाभेल. या दरम्यान सिद्धिकुंजिक स्त्रोत आणि दुर्गा सप्तश्लोकीचे नऊ वेळा पठण करा. तसेच देवीच्या एकशे आठ नावांचा जप आणि सुंदरकांडाचे पठण करावे. सुंदरकांडाचे पठण करावे. मकर राशीच्या लोकांसाठी ही नवरात्र आनंदाची भरभराटीची जाणार आहे. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी शनी ग्रह आहे. यावर्षी संततीला यश मिळेल, धनलाभाची शक्यता आहे. देवीच्या एकशे आठ नावांचे रोज नऊ वेळा पठण करा. तसेच ब्रह्ममुहूर्तामध्ये रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. हे तुमच्यासाठी खूप फायद्याचे ठरणार आहे. पुढची आणि शेवटची रास आहे मीन राशी. गुरु हा स्वामी ग्रह असलेल्या मीन राशीच्या लोकांनी संपूर्ण नवरात्रीत दुर्गा सप्तशीचे पठण पूर्ण करावे. या उपायाने घरात सुख समृद्धी नांदेल. तुम्ही या काळात वाहन खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे बारा राशींनी कोणता उपाय करायचा हे मी तुम्हाला सांगितले. उपाय तर आपण पहिल्यांदा पाहिलेलेच आहेत, पण हे जे आता उपाय पाहिलेले आहेत ते राशीनुसार उपाय आहेत. ते तुम्ही केल्याने तुम्हाला त्याचा अधिक जास्त फायदा होईल. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.